चला आता आम्ही जरा चाललोय आमच्या मावशीकडे. म्हणजे ह्या आधीच्या व्लॉगमध्ये एक एकदा मी दाखवलंय त्यांच्या घरी गेल्यावर, तर आज पुन्हा चाललोय आम्ही, कारण त्यांच्या घरी त्यांच्या मुलाला बाळ झाले, तर त्या बाळाला पण बघायला चाललोय आम्ही. आणि चला आता तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवते. आणि सियाला कशी सुट्टी लागली त्यामुळे सियाला पण घेऊन चालले. आणि विहान काय एकटा राहत नाही, विहानला पण. म्हणजे आज आम्ही सगळे चाललोय, मी, मम्मी, विहान आणि सिया, असे आम्ही चौघं चाललोय. इकडे अतुल जेवतोय आणि आमचं जेवण वगैरे झालं आणि आता जेवण करूनच चालू आहे, कारण रात्री येणार आहेत पप्पा गावाहून. मग म्हटलं स दुपारी जरा बसून संध्याकाळपर्यंत लगेच रिटर्न येते, परत संध्याकाळी आणि स्वयंपाक वगैरे असतोय, मग लगेच जाऊन लगेच येणार आहे. चला.
हं?
आ ए शनुली, शनुली,
Y O A
<laughs> मुला ऊन आहे इकडे या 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 आ या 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 या.
नुग्गे जा तिकडे.
ए मुला कृष्णा, बाळ बघ, बाळ बघ, बाळ बघ कसं.
लय आगाव आहे ते.
हा.
योग बाय नुसतं असं पाहिजे बघ.
क्यूट बाल, क्यूट बाल.
हसतंय हसतंय नुसतं.
आता आम्ही घरी घेऊन जातो बाळाला विहान सोबत खेळायला.
भांडी घासून राहू तिकडे.
हा बेबी, आपण घरी घेऊन जायचंय बेबीला, घरी घेऊन जायचंय. हा तुला घेऊ ना आता मी बाळाला घेणार आहे.
तू माझ्याकडे वळा.
आहा हो हो.
योग बाय, मी घेते तुला. ये तू आणि ये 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 ये.
तर हे बघा, हे आहे बाळ. असं जरा असं जरा. तर हे आहे बाळ, आम्ही बाळाला बघायला आलो होतो आणि बाळ आता सहा महिन्यात झाले ना, हा सहा महिन्यात झाले.
होय.
नाव काय ठेवले तुम्हाला सांगते, वंश.
नाव छान ठेवलंय.
हा नाव मस्त ठेवले, वंश. वंश आहे, वंश है ना. आपण घरी घेऊन जायचं तुझ्यासोबत खेळायला. ते खाली
आज त्याला काय आवरलेलं नाही.
नसं त्याला काय ग, गरमी आहे ना
बाळांना काय आवडायला लागेल, ते कसे जरी असले तरी चांगले.
अगं. आणि गरमी आहे, गरमी दिवसात जेवढं सिंपल मुलांना ठेवलं कपडे तरी हाफवाले कपडे घालायचे, असं बनियानसारखे.
आता ना आता एक महिना आहे, आता बनियान वगैरे असं छोटे छोटे
हां हां
काय ते बनियान मी काय त्यांना घातलंच नाही आज.
घालायचे आणि मोठे कपडे ते आता एक महिन्यानंतर परत वापरायला लागते पावसाळ्यात.
नाही घातले असते. होय पावसाळ्यात.
आहा आहा दीदी आहे, दीदी अरे दीदी आहे. अरे हसायला लागले हे हो, हे बघ हसायला लागले आता.
हसतंय ते, आगावलंय, नाचतं बी लय.
दीदी आहे, दीदी. दादा ते दादाकडे, छोट्या बाळाकडे बघायला लागले.
ए मुला, ए वा, ए वाच.
आहा
झिंगा चिका झिंगा चिका.
अरे बापरे, हसतंय
आहा
नाचत लय, होय लय नाचत.
की ग. हा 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 कर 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 बरं.
ए मुला, ए वाच.
आहा वंश
झिंगा चिका झिंगा चिका झिंगा चिका झिंगा चिका कर कर, लय
झिंगा चिका
डिंक चिका डिंक चिका ग.
नाचत ते. झिंगा चिका झिंगा चिका लय नाचत ते. ती आता नाही, नवीन आहे म्हणून बघायला लागले एकसारखं, नाहीतर असं नाचतच नाचतं हात दुखते ते आपलं, लय उड्या मारतो ते.
टिंग टिंग. दीदीकडे जाणार? हा हा हा, दीदी तिकडे, दीदीकडे बसले बाळ.
अं.
ह्याला बसव, ह्याला बसव.
ते तू पकड ना बाळाला, तू बाळाला पकड.
हे बाळाला धर, त्याला नाही कळत अजून.
ये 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 ये.
आहा, बाळ कसे दिसतंय? बाळ कोणाच्या मांडीवर बसले?
दीदीच्या.
दीदीच्या. अरे बापरे, दीदीच्या मांडीवर बसले बाळ.
तिच्या मांडीवर बसायचं नाही, लय आगाव आहे ते.
दीदीच्या मांडीवर. कोणाच्या?
आगाव लय, तिच्या मांडीवर बसायचंच नाही म्हणलं, लय आगाव आहे.
नाही का?
असं उसाळ्या मारतो लगे.
उसाळ्या ग, आता उठा, उसाळ्याच मारत होत.
मोठ्या माणसाच्या पशी जाऊ दे
बस
हम्म
म्हणतो.
बस, या खाली बस.
हम्म.
विहान खेळायच्या नादात लागलाय आणि बाळाचे खेळणे घेऊन ते मोठं बाळ खेळायला लागले, बाळाचा कुळकुळा घेऊन, है ना. दीदीला घ्यायचंय. तर बघा, बाळ आता झालं सहा महिन्याचं आणि हा, आणि जसं झालं होतं त्यानंतर दोन महिन्यानंतर आलो ना इथे.
आज जाऊया उद्या जाऊया करण्यात.
मग आम्ही आज येऊ उद्या येऊ आज येऊ उद्या येऊ करत सहा महिन्याचं बाळ झालं आणि आज आम्हाला मुहूर्त लागला यायला. म्हणजे काय झालं, आता आपल्या शेतात फार्म हाऊसचं काम सुरू आहे. मम्मी पप्पा अतुल सगळे तिकडे असायचे, त्यामुळं यायचंच झालं नाही. आणि रोज रात्री ते उशीर नाही येतात साडेआठ आठ वाजता, मग तिथनं पुढे आपण कसं येणार ना बाहेर बाळाला बाहेर, त्यावेळेला बाळ झोपून जाईल. त्यामुळे मग आज निवांत वेळ काढला. आणि मेन म्हणजे पप्पा पण गावाला गेले, सगळे गावाला गेलेत, पप्पा रात्री येणार आहेत. मग म्हटलं पप्पा यायच्या आधी दुपारी जाऊन या, म्हणजे संध्याकाळी लवकर जाऊन स्वयंपाकाला पण लागता येते. आणि तुम्हाला सांगते, अजून एक बाळ झाले, म्हणजे आमच्या मावशीची दोन मुलं आहेत ना, एक छोटा एक मोठा. मग हे जे बाळ आहे ते मोठ्याचं बाळ आहे आणि छोट्याला अजून एक बाळ झाले,
आणि ते पण मुलगा आहे है ना, मुलगा आहे ना.
ते तो पण मुलगाच आहे आणि आता एक महिन्याचा झाला.
हा हा
मग तो आल्यावर पण आम्ही बघायला येणार बाळाला.
हा.
म्हणजे दोन्ही मुलांना दोन मुलं झाली आणि एकाच वेळेला, एक सहा महिन्याचं एक महिन्याचं. ते कधी येणार आता?
आता येणार आहे पंधरा दिवसात आणायचं.
होय, पंधरा दिवसात.
घराला गाळलं त्यांचं सगळं.
आता माझा तर चटणीचा राडा आहे, ती करायचं आहे.
हा
वाळवून ठेवून निवडून ठेवल्या मिरच्या दोन दिवस एक सारखं.
हा पाहिजे तर कळतं. मुला मुला दे हे टेकव का दगड, ते दगड काढते आगाव टेकव. मुला इकडे ना, तो आजी येत्या सुनता टीव्ही बंद करतो.
झिंगा जि झिंग झिंगा चिक्का झिंगा जि झिंग झिंगा चिक्का झिंगा जि झिंग झिंगा झिंगा जि झिंग झिंगा
आता सुनता अशी चांगलीच ड्युटी लागली दो.
झिंगा जि झिंग झिंगा.
आता आज आराम करायचा नाही, आता बाळालाच खेळवायचं.
बाळाला खेळवायचं आहे आमच्या. झिंगा जि झिंग झिंगा चिक्का झिंगा झिंग झिंगा चिका झिंगा हैया झिंगा झिंगा झिंगा.
आहा आहा.
मला झिंगा झिंगा कर, नाच नाच, हैया हैया.
हा, नाचायचं प्रॅक्टिस झाल्या चांगली.
लय नाचत ते.
हा
आता उगं बळबळ हसू असले आणि हसू त्याचं लय खेळत.
हा, आज नवं नवं दिसतात ना काय, एकदम एकदम चार माणसं दिसायला लागल्या.
हा, म्हणून करायली.
तर म्हणजे हे बघा, एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या मुलांना म्युझिकचं कसं कळतंय बघा. ती नुसतं म्युझिक जराशी केल्या तर जेव्हा इकडे बघा, हसायचं कसं चालू आहे, कसं हसतंय, कसं हसतंय, कसं हसतंय. डान्स काय शिकलंय.
कुठे गेला?
हा, आ, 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 ए मुला, मुला इकडे बघ, बाळा बघ डान्स कसं करतोय,
ते जेवढं बोलशील तेवढा.
बाळ डान्स करताय. तू डान्स करत नाही.
डान्स कसं करताय.
बाळ बघ कसं डान्स करते.
अरे, कृष्णा तू कर, तू कर, हा तू करून दाखव डान्स, डान्स, हा कर कर,
डान्स करा, डान्स बेबी, डान्स कर.
डान्स कर की.
डान्स कर.